शरीर देण्याआधी स्त्री मन देते. स्त्रीसाठी शरीर संबंधापेक्षा जास्त प्रेम आणि आदर महत्त्वाचा असतो. दिलेला शब्द पाळता येत नसेल तर कुणाला आशेवर पण ठेवू नका. प्रेम तर छोटी गोष्ट आहे ग, माझा तर पूर्ण जीवच गुंतलाय बाळा तुझ्यात. तुला माझ्या प्रेमाचं महत्त्व कधी कळलंच नाही, कारण तू मला कधी महत्त्वाचं समजतच नाही. खोटं प्रेम करणाऱ्याला हवं ते मिळतं, पण खरं प्रेम करणाऱ्याला फक्त त्रास आणि आठवणी मिळतात. प्रेम असं करा की एकमेकांचं होता नाही आलं तरी चालेल, एकमेकांच्या मनात कायम राहता यावं. कारण प्रेमाला सुरुवात असते, शेवट नाही. ज्या नवऱ्याचं बायकोवर प्रेम असतं ना, तो तिच्या डोळ्यात अश्रू पण पाहू शकत नाही, आणि ज्याचं प्रेम नसतं तो तिला सुखानं जगू पण देत नाही. स्त्री समजूतदार नसेल तर घरं तुटतात आणि पुरुष समजूतदार नसेल तर स्त्री तुटते. भेट तुझी माझी पहिली आणि मंद तिथे तो पाऊस असावा, हलकेच ओले अंग अंती मिठी त्या यौवनाचा गोड सुवास असावा. भिजली असेल भोवताली माती अन तो दरवळ सुगंधी, तुझ्या स्पर्शाने गंधलेला तुझा तो गरमश्वास असावा. तुझ्या माथ्यावरचा थेंब पावसाचा माझ्या ओठांवर ओघळला, ते वास्तव असावे त्या मिलनाचे, तो फक्त एक भास नसावा. तुला माझं आयुष्य लागो असं देवाकडं मी कधीच मागणार नाही, कारण तुला एकटं सोडून मी कधीच कुठं जाणार नाही. नवऱ्याजवळ भलेही लाखो करोडोंची संपत्ती असो, पण जो आपल्या बायकोला आयुष्यभर प्रेमानं सांभाळतो तो खरा करोडपती असतो. एक मुलगी फक्त त्याच मुलाला आपल्या शरीराला स्पर्श करण्याचा अधिकार देते ज्याच्यावर ती सर्वात जास्त प्रेम करते. स्त्रीच्या प्रेमाला समजण्यासाठी पुरुषाला देखील बाप व्हावं लागतं. शरीरावर प्रेम करणारा व्यक्ती कधीच रडत नसतो, रडतो फक्त तोच जो जीव लावून प्रेम करतो. जर परत जन्म भेटला ना तर देवाला हात जोडून सांगेन, तुला माझ्याच नशिबात लिहायला. मला हेच समजत नाही, तुला एवढं प्रेम देऊन पण मी कुठं कमी पडलो, जे तुला मला झालेली वेदना पण दिसत नाही. दोघात तिसरा आला ना तर नातं कितीही जुनं असू द्या, एका क्षणात बदलून जातं. तुझ्यासोबत जगताना तुझा भूतकाळ घेऊन पुढं नाही जायचं. तुला तू आहे तसं मी ॲक्सेप्ट केलं आहे, मग तुझ्या भूतकाळाची थोडीसुद्धा सावली मी आपल्या भविष्यावर पडू देणार नाही. असं म्हणतात की आपण चांगलं असलं की सगळं जग चांगलं वागतं, पण खरं सांगू, आपण जेवढं जास्त चांगलं वागू ना, लोकं तेवढाच आपला गैरफायदा घेतात.
एकदा राधेने कृष्णाला विचारलं, प्रेम करून काय फायदा आहे? कृष्णाने उत्तर दिलं, जिथं फायदा बघितला जातो तिथं प्रेम नसतंच. तुझ्यावर खरं प्रेम करते म्हणून तू माझ्या प्रेमाला कचरा समजतोच, पण एक गोष्ट लक्षात ठेव, जेवढी मी तुझ्यासाठी रडतेय ना त्यापेक्षा जास्त तू माझ्यासाठी रडशील.